श्री हिंगुलांबिका देवी मातेस ललितांबिका देवी मातेचं रूपदर्शन करण्यात आले. यावेळी मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात भारावून गेलाय.
नवरात्र उत्सवानिमित्त गणेशपेठ परिसरातील श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात भक्तगणांच्या अलोट गर्दीत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हिंगुलांबिका देवी मातेला या दरम्यान दररोज विविध अवतारांची सजावट करण्यात येत असते. दरम्यान शुक्रवारी ललिता पंचमी निमित्त श्री हिंगुलांबिका देवी मातेला ललितांबिका देवी मातेचं रूपदर्शन अवतार करण्यात आला होता. दरम्यान शुक्रवारी पहाटे राजकुमार सुधीर निकते यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. तर रात्री श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात हलग्यांच्या कडकडाटात, संभळच्या निनादात छबिना मिरवणूक तसंच आरती मल्लप्पा भन्नप्पा हंचाटे यांच्या हस्ते तर नक्षत्र आरती योगेश रविकुमार अंबरकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.